श्री स्वामी समर्थ. तुम्हाला वारंवार अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला जाता आले नाही तर मनी खंतावून जाऊ नका. तुमच्या घराजवळ स्वामींचा मठ नसेल तर कदाचित तुम्हाला वाईट वाटते की आपल्याला स्वामींच्या पादुकांवर सकाळ संध्याकाळ आपला भक्तिमाथा टेकवता येत नाही. तुम्ही कशाची काळजी करू नका. बसल्या जागी स्वामींचे नामस्मरण करा. आपली नित्यनैमित्तिक कामे मनापासून करीत असताना वाणीने स्वामींचे फक्त नाम घेत राहा. स्वामींच्या अखंड नामात राहा. स्वामीस्मरण ही तुमची वृत्ती होऊ दे. त्याचा दृश्य परिणाम काय होईल तर ब्रह्मांडव्यापी स्वामी समर्थ तुमच्या भक्ती हृदयात कायमसाठी वास्तव्याला येतील. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की दशदिशा व्यापून राहिलेले स्वामी समर्थ आपल्या अस्तित्वाभोवती अदृश्यपणे वावरत आहेत. हा जिवंत अनुभव एकदा का तुम्ही प्रत्यक्षात अनुभवलात की तुमच्या आनंदाला चैत्य सुगंध सुटेल. स्वामींचे नामस्मरण आणि त्यांच्या नामाचे संकीर्तन ज्या भक्तापाशी आहे त्यांच्या ऐश्वर्याचा आपल्याला चांगल्या अर्थाने हेवा वाटू लागतो. स्वामींचे अखंड स्मरण ज्यांच्यापाशी आहे त्यांना पुण्यसंचयासाठी वेगळी पूजा बांधावी लागत नाही. अशा भक्तांभोवती तेज पसरते. त्यांच्या चेहऱ्यावर दैवी स्वरूप आपोआप प्रकट होते. त्यांचे वागणे, त्यांचे अमृतभारले गोड बोलणे, स्वामीनामाचा त्यांचा उच्चार सर्व काही आपल्याला मोहित करून जाते. नामदेव महाराज ह्या नामस्मरणाविषयी सांगतात की ज्याचे मुखी नाम तोची एक धन्य, त्याचे शुद्ध पुण्य इये जनी. ज्याच्या मुखात नामाचा गजर आहे तो पुरुष खरोखरच धन्य होय. फक्त त्याच्याचपाशी शुद्ध पुण्याचा अक्षय साठा असतो. नामधारक हा खरा पुण्यवान पुरुष, असा भाग्यवान पुरुष विरळा. ह्याचा अर्थ असा की स्वामींच्या नामाचे महत्त्व ज्यांना कळले आहे त्यांना स्वामींच्या दर्शनाला नित्य जावेसे वाटत असते. स्वामींच्या पादुकांचे नित्य दर्शन घ्यावेसे वाटत असते. परंतु खरे सांगू का, स्वामीच अशा भक्तांच्या हृदयात प्रवेश करतात. त्यामुळे त्या भक्तांना खरे तर कुठे जायलाच नको.